देश एका अत्यंत आव्हानात्मक स्थितीमध्ये असताना विरोधक मात्र जबाबदार वागताना दिसत नाहीयेत. नवी दिल्लीमध्ये सर्वपक्षीय बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीमध्ये ठाकरे गटाचा कुणीही प्रतिनिधी हजर नव्हता. पंतप्रधानांच्या भाषणावर टीका करायला मात्र ठाकरे गटाला वेळ असतो, पण सर्वपक्षीय बैठकीत त्यांना प्रतिनिधी पाठवायचा नसतो.
दुर्दैवाने आज पंतप्रधान मोदीजींचं बिहारमधलं भाषण मात्र निव्वळ वल्गना करणारं भाषण वाटलं, कारण आज ते ज्या ज्या पद्धतीने बोलले त्यातली कुठलीही गोष्ट जर याच्या आधीच झाली असती तर कदाचित उरी, पठाणकोट, पुलवामा यातल्या कुठल्याही हल्ल्यानंतर जर ही कृती केली असती आणि त्यांनी कल्पनाही केली नाही अशा पद्धतीची धडकी भरवणारा धडा जर त्यांना शिकवला असता तर कदाचित आज पहलगाममध्ये निष्पाप हे पंचवीस तीस जीव गेले नसते.
आता आपण सर्वपक्षीय बैठकीमध्ये भारत सरकारनं राजकीय पक्षांना त्यांच्या भूमिका स्पष्ट करण्याची संधी सुद्धा दिली आणि या निमित्तानं सर्व राजकीय पक्षांनी अपेक्षा व्यक्त केली आहे की भारत सरकारनं कुरापतखोर पाकिस्तानच्या विरोधात कठोर कारवाई करावी.